तर मंडळी, आता लहान मुलांसाठी आहे खुशखबर. केंद्र सरकारने नुकतीच सुरू केलेली आहे लहान मुलांसाठी पेन्शन योजना. नक्की काय असणार आहे ही पेन्शन योजना आणि कशा पद्धतीने याचा तुम्हा सर्वांना लाभ मिळणार आहे, आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असल्यास पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर तुमच्या मुलांनाही आता मिळणार आहे पेन्शन. महिन्याला गुंतवा हजार रुपये, मुलं होतील कोट्याधीश. तर चला जाणून घेऊया. केंद्र सरकार लोकांना आर्थिक पाठबळ देण्याचा प्रयत्न करत आहे. अशातच आता केंद्र सरकारनं नवीन योजना सुरू केली आहे. मुलांच्या भविष्यासाठी बचत म्हणून सरकारनं एन पी एस म्हणजेच वात्सल्य योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत पालकांना आपल्या पाल्याच्या म्हणजेच आपल्या मुलाच्या भवितव्यासाठी तरतूद म्हणून निवृत्त वेतन खातेही उघडता येणार आहे. या योजनेमुळे पालकांना आपल्या मुलांचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी गुंतवणूक करता येणार आहे, असं केंद्र सरकारने या ठिकाणी सांगितलेलं आहे. पुढे पाहू, पालक ऑनलाईन माध्यमातून तसेच बँक शाखा किंवा टपाल खात्याच्या माध्यमातून एन पी एस वात्सल्य योजनेत खातं उघडू शकतात. खाते उघडण्यासाठी किमान हजार रुपये भरावे लागतात. त्यानंतर सदस्यांना वार्षिक किमान एक हजार रुपये किमान एक हजार रुपये खात्यात जमा करावे लागणार आहेत. पहा, किमान एक म्हणजे कमीत कमी एक हजार, त्याच्यापेक्षा तुमची जास्त इच्छा असेल तर त्याच्यापेक्षा जास्त देखील करू शकता. मुलाला वयाची अठरा वर्ष पूर्ण होताच या खात्याचे रूपांतर नियमित पेन्शन योजनेत होणार आहे. पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरणाद्वारे ही योजना राबवण्यात आता येणार आहे. म्हणजे तुम्ही दर महिन्याला हजार रुपये किंवा त्यापेक्षा जास्तीचे रुपये गोळा करायचे आहेत. मुलगा अठरा वर्षाचा झाल्यानंतर हे पैसे तुम्ही काढू शकता, असं थोडक्यात या ठिकाणी म्हणणं आहे. चला पुढे पाहू, यामुळे काय होणार आहे तर मुलांच्या शिक्षणाचा तुमचा जो खर्च आहे तो यातून होऊ शकतो आणि तुमचं टेन्शन कमी होऊ शकतं. एन पी एस वात्सल्य योजनेच्या काही अटी आपण जाणून घेऊया. खाते फक्त मुलांच्या नावानेच उघडता येणार आहे. मुलंच या योजनेचे लाभार्थी असणार आहेत. सर्व बँका, पोस्ट ऑफिस, पेन्शन फंडात खातं उघडता येणार आहे. ई एन पी एसद्वारे खातं उघडण्याची तरतूद आहे. योजनेत गुंतवणूक करण्यासाठी कमाल मर्यादा नाही, म्हणजे कमाल तुम्ही कितीही पैसे गुंतवू शकता तुमच्या इच्छेनुसार, परंतु कमीत कमी एक हजार असं सांगितलेलं आहे. खात्यात जमा केलेल्या पैशांवर चक्रवाढ व्याज तुम्हाला मिळणार आहे. तीन वर्षानंतर पंचवीस टक्के रक्कम शिक्षण किंवा आजार यासाठी काढता येणार आहे तुम्हाला. म्हणजे तुम्ही तीन वर्षानंतर हे पैसे पंचवीस टक्क्याच्या रकमेने काढू शकता.
मुलाचे वय अठरा वर्ष होईपर्यंत जास्तीत जास्त तीन वेळा यातील रक्कम काढता येणार आहे. म्हणजे मुलगा अठरा वर्षाचा होईपर्यंत तुम्ही तीन वेळा ही रक्कम काढू शकता असं त्यांनी सांगितलेलं आहे. मुलं अठरा वर्षाचं होईपर्यंत या योजनेतून तुम्हाला बाहेर पडता येणार नाही, हे महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्हाला जर अडचण आली शिक्षणासाठी किंवा आजारासाठी मध्येच तर पंचवीस टक्के रक्कम तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे, परंतु पूर्ण अठरा वर्षाचं मूल होईपर्यंत तुम्हाला संपूर्ण रक्कम ही काढता येणार नाही असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर कशी आहे ही N P S वात्सल्य योजना पाहूया. समजा वयाच्या एकोणीस ते साठ वर्षापर्यंत मुलांनी त्या दरमहा एक हजार रुपये गुंतवले. अशा प्रकारे एकूण साठ वर्षाच्या कालावधीत N P S वात्सल्य योजनेत सात लाख वीस हजारांची गुंतवणूक तुम्ही केली तर तुम्हाला जवळपास तीन कोटी शहात्तर लाखांचं या ठिकाणी व्याज मिळणार आहे. अशा प्रकारे तुमचा एकूण कॉर्पस तीन कोटी त्र्याऐंशी लाख रुपये इतका होणार आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर पुढे पाहू. समजा वयाच्या साठाव्या वर्षानंतर तुमच्या मुलांनी N P S वात्सल्य खात्यातील सर्व पैसे ॲन्युइटी प्लॅनमध्ये गुंतवून पेन्शन घेतलं असेल असं समजू. त्या प्लॅनमधील व्याजदर फक्त पाच ते सहा टक्के असला तरी तुमच्या मुलांना वर्षाला फक्त एकोणीस ते बावीस लाखांचंच व्याज मिळेल. म्हणजे दरमहा दीड ते दोन लाख रुपयेच पेन्शन मिळू शकेल असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. या योजनेत आई वडील मुलांच्या निवृत्ती निधीसाठी बचत सुरू करू शकतात. त्यामुळे तुमच्या पाल्याच्या म्हणजेच मुलाच्या भविष्याची चिंता दूर करण्यासाठी आजच या योजनेत पैसे गुंतवू शकता असं या ठिकाणी शासनाचं म्हणणं आहे. मात्र या योजनेचे सर्व दस्तऐवज वाचून आणि नियम आणि अटी समजूनच पैशांची गुंतवणूक करा आणि आपल्या पाल्याचं भविष्य सुरक्षित करा अशी घोषणा किंवा अशा अटी केंद्र सरकारने या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही कमीत कमी हजार रुपये किंवा जास्तीत जास्त तुमच्या इच्छेनुसार कितीही पैसे या ठिकाणी गुंतवू शकता आणि मुलगा अठरा वर्षाचा झाल्यानंतर संपूर्ण रक्कम तुम्हाला काढता येणार आहे. या गोष्टी या ठिकाणी महत्त्वाच्या आहेत. परंतु तुम्हाला मध्येच कशासाठी लागलं तर तुम्ही तीन वेळा हे पैसे काढू शकता पंचवीस टक्के दराने असं देखील या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. तर मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि त्यांच्या शिक्षणासाठी किंवा इतर खर्चासाठी एक बचत म्हणून तुम्ही या योजनेमध्ये गुंतवणूक करू शकता. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंटद्वारे सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.